दहिवडी पोलिसांची मोठी कामगिरी, वृद्धेच्या खुनाचा उलगडा, नातवासह साथीदाराला अटक. माण तालुक्यातील मार्डी राणंद हद्दीतील हेळकर पठारावर झालेल्या वृद्धेच्या खुनाच्या प्रकरणाचा दहिवडी पोलिसांनी अवघ्या काही तासात उलगडा केला आहे. या प्रकरणी मृत महिलेच्या नातवासह एका साथीदाराला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मृत हिराबाई दाजीराम मोटे, वयवर्ष 75, राहणार मार्डी, या 10 सप्टेंबरपासून बेपत्ता होत्या. त्यांचा शोध सुरू असताना त्यांचा मृतदेह राणंद हद्दीतील हेळकर पठारावर डोक्याला गंभीर जखमी अवस्थेत सापडला होता. यावेळी घरातील साहित्य अस्ताव्यस्त असल्यानं खुनाचा संशय व्यक्त करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या पथकानं सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना नातू संशयित असल्याचं लक्षात आलं. चौकशीत त्यानंच आपला साथीदार आनंदा दत्तात्रय तांदळे, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या मदतीनं आजीचा खून केल्याची कबुली दिली. पोलिसांच्या माहितीनुसार मृत आजीचे सतत मानसिक व शारीरिक छळ केल्यामुळं रागाच्या भरात नातवानं हा कट रचून खून केला. सध्या आरोपींना पोलीस कोठडीत ठेवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.